श्री स्वामी समर्थ चुकूनही घरा होती ही झाडे लावू नका एक रोप असलस, ते आनिक वास्तुदोष दूर करते अंगणात तुळस नेहमी दरवाजा समोर नसावी त्याने द्वारभेद निर्माण होतो ती घराच्या उजव्या बाजूला असावी तीन गुलाब आणि कोरपड ही रोपटी वाईट शक्तीपासून घराचे रक्षण करतात चार गुलाब आणि कोरफड या व्यतिरिक्त इतर काटेरी झाडे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात पाच घराबाहेर अशोक वृक्षाची लागवड केल्यास आपल्या कुटुंबात समृद्धी येते आपल्या घरातील व्यक्तींमध्ये परस्पर संबंधित प्रेम निर्माण होऊन नाते आणखी मजबूत होते सहा वास्तुशास्त्रानुसार शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते शमीच्या रोपटेची पूजा केल्याने आयुष्य आरोग्य आणि ही वाढते सात घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते आठ नाग केशर पांढरा चापा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी या झाडाजवळ जा बसून साधना केली तर मन प्रसन्न होते नऊ घराच्या बाजूला पारिजात लावल्याने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद कुटुंबावर राहतो पारिजातकाची फुले देवाला अर्पण केली तर त्या व्यक्तीला सोने दान करण्या इतकेच पुण्य मिळते दहा वास्तुशास्त्रानुसार मालमत्ता संततीची इच्छा असेल तर घरात दुर्वा लावल्या पाहिजे दुर्वा तोडून गणपती बाप्पाला अर्पण कराव्या अकरा बोराचे झाड घरासमोर असल्यास प्रचंड नकारात्मकता निर्माण होते शेजाऱ्यांशी भांडणे वाढतात लक्ष्मी टिकत नाही बारा घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते आणि वायू प्रदूषणापासून आपला बचाव होतो तेरा पपईचे झाड दारात असेल तर तुमच्या संतती आणि संपत्तीला नुकसान पोहोचू शकते चौदा तसेच ज्या झाडातून पांढरा चीक निघतो अशी झाडे घरासभोवती लावू नये पंधरा झाडे लावताना ज्या झाडांच्या वेली भिंतीवर चढतात तसेच ज्या झाडांची मुळे पसरली जातात अशी झाडे घराभोवती लावू नये घराला त्यापासून नुकसान होते सोळा घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात सतरा घराच्या बाजूला केळी बोर बाभूळ महालुंग अशी झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे